ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
करायचं काय? पाकिस्तान जला दो, भारत माता की, भारत माता की. पाकिस्तान जला दो, जला दो, पाकिस्तान जला दो, जला दो, जला दो, पाकिस्तान जला दो. अरे का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है, का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है. हरे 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 भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
भारत माता की जय, की जय. गुजरातमध्ये आपण श्रद्धांजली व्हायची. 2021 साली या ठिकाणी असणारं 370वं जे कलम होतं ते रद्द करण्यात आलं आणि ते रद्द केलेलं जे कलम होतं त्याच्यानंतर काश्मीरमधली परिस्थिती एकदम पालटली. पूर्वी जे रोज तिथला जो युवक होता तो हातात रस्त्यावर दगड घेऊन जे मारत होता, त्याच्याऐवजी आता त्या युवकाला त्या ठिकाणी काम मिळालं. पर्यटनाचे मागच्या 2 वर्षातले आकडे जर बघितले तर 2 कोटी लोकांनी काश्मीरमध्ये त्या ठिकाणी पर्यटनासाठी भेट दिली आणि त्या ठिकाणी सुजलाम सुफलाम अशा पद्धतीचं वातावरण हे निर्माण झालेलं होतं. पण अशा पद्धतीनं एका विशिष्ट धर्माला, हिंदू धर्माला त्या ठिकाणी टार्गेट करून त्यांना त्या आतंकवाद्यांनी काल विचारलं की तुम्ही हिंदू धर्माचे आहात का, आणि त्यानुसार त्यांना मारण्यात आलं. या घटनेचा मी या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. संपूर्ण की या ठिकाणी अशा पद्धतीचे हल्ले व्यक्त करून आम्ही त्या ठिकाणचं पर्यटन, त्या ठिकाणचा विकास हा थांबवू, पण हे भारत होऊ देणार नाही. भारतातला एक आणि एक हिंदू हा काश्मीरच्या मागे आहे. जे काश्मीर आमचं आहे ते बाकी कुणीही आमच्यापासून हिसकावून घेऊ शकत नाही. बोलो बोलो भारत माता की जय.
जो गनमशीन त्यांना गोळ्या घातल्या गेला त्याचा आम्ही जे निषेध करतो आणि जे हुतात्मा झाले, शहीद झाले, तर त्यांच्या प्रती आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. पण एक गोष्ट सर्वांनीच लक्षात घेतली पाहिजे की विशेष करून हिंदू समाजानं लक्षात घेतली पाहिजे की तिथं हिंदू धर्म बघून हा हल्ले केलेले आहेत. आपण मात्र इथं जातीपातीमध्ये एकमेकांच्या हिंदू धर्मामधल्या जे जातीपाती आहेत त्या जातींवरनं भांडतो. कुणी माळी आहे, कुणी कोळी आहे, कुणी साळी आहे, कुणी ब्राह्मण आहे, कुणी मराठा आहे, वेगवेगळ्या जातींवरनं आपण भांडतो. असं न भांडता आपण सर्व हिंदूंनी एक राहणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट अशी लक्षात घेतली पाहिजे की तिथं जे कोणी जे शहीद झालेत, ज्यांना मारलेलं आहे, त्यांचा भाषा बघितली नाही. त्यांना कन्नड येतं का मराठी येतं का काय, त्यांचं फक्त हिंदू, तुम्ही हिंदू आहात ना म्हणून त्यांना गोळ्या घातल्या. ते कर्नाटकातलं का गुजरातातलं का महाराष्ट्रातलं आहे का हरियाणातलं आहे का जम्मू काश्मीरमधलं आहे हे बघितलं नाही. तुम्ही कुठला आहे तर तुम्ही हिंदू आहे म्हणून गोळ्या घातल्यात. याचबरोबर ह्याही गोष्टी लक्षात ठेवलं पाहिजे की आपण जे पक्षामध्ये, पुरोगामीमध्ये, बामसेफमध्ये वेगवेगळ्या संघटना आहेत जे भांडत बसतो, तर तिथं संघटना बघितल्या नाहीत, तुम्ही हिंदू आहे म्हणून तुम्हाला गोळ्या घातलेल्या आहेत. इथून पुढच्या काळामध्येही जे अशा पुरोगामी लोक आहेत त्यांनीही लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्यावरतीही, आपल्या पुढच्या पिढीवरती अशा स्वरूपाच्या गोळ्या ह्या घातल्या जातील. या दृष्टीने त्यांनी या विषयाचा गांभीर्याने विचार करायला पाहिजे. आणि या पुरोगामी लोक जे आज या गोष्टीचं समर्थन करतायत त्यांचा आम्ही या निमित्तानं निषेध करतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये केंद्र शासन आणि राज्य शासन हे योग्य ती कारवाई करत पाकिस्तानचा जो जनरल मुनीर आहे त्याला योग्य ती अद्दल घडवल या स्वरूपाची मी अपेक्षा ठेवतो. आम्ही या स्वरूपाचं जे निवेदन आहे मान्य जिल्हाधिकाऱ्यांना देण्यासाठी आलेलो आहे आणि या सर्व जी घटना घडली त्याचा पुन्हा एकदा मी निषेध करतो. भारत माता की जय.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.